सावंतवाडी तालुक्यातील प्रसिद्ध पर्यटनस्थळी जुगाराचा अड्डा चालविला जातो. परजिल्ह्यातील लोकांची मस्ती येथे कोणाच्या जीवावर चालू आहे? त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे? लाखो पर्यटक येथे येत असताना अशा मुख्य ठिकाणी जुगार अड्डा लावला जात असेल तर पुढच्या वेळी प्रथम फटके देऊ आणि नंतर पोलीस ठाणे गाठू, असा इशारा उबाठा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी सावंतवाडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत आज बुधवारी दिला. अवैध धंद्याविरोधात कायम बोलणारे पालकमंत्री हे अवैध धंदे करणाऱ्या व्यावसायिकांवर व त्यांना मदत करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करणार का, असा सवालही यावेळी श्री राऊळ यांनी केला. त्या पर्यटन स्थळावरील व्यावसायिकांनी देखील असे प्रकार खपवून घेऊ नये, अन्यथा तुमच्यावरही कारवाई होऊ शकते याची दक्षता राखावी.
हे जे व्हिडिओ आहेत, हा व्हिडिओ मी काल पी I साहेबांना दिला आणि त्याच्यानंतर पी I साहेबांनी तात्काळ याच्यावर कारवाई करत तिथला व्यवसाय हा बंद केलेला आहे.
पर्यटनस्थळी पोलीस कर्मचारी असताना हे प्रकार घडतात कसे, यांना पाठीशी कोण घालतो, असा सवाल उपस्थित करत परजिल्ह्यातील या लोकांचा वाली कोण हा खरा प्रश्न आहे. त्या खोलात न जाता परत असे प्रकार दिसले तर आम्ही तक्रारी करणार नाही, पहिले सगळे उद्ध्वस्त करणार, फटके घालणार, ॲक्शन नंतर पोलीस स्टेशन गाठणार, असे श्री राऊळ यांनी सांगितले.
कारवाई कुठून झाली अजून कळवलं नाही, पण हे दोन व्हिडिओ मला आलेले आहेत. ज्या ठिकाणी लोकांची एका ठिकाणी गर्दी आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ते टेबल लावून तिथं व्यवसाय करत असलेले ते टेबलचं शूटिंग आहे.
यावेळी उबाठा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत कासार, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, विनोद ठाकूर, अशोक धुरी, भिवा गवस आदी उपस्थित होते.
हा ठिकाणी गर्दी आहे, त्या व्यवसायावरती लोक गोळा झालेली आहेत. विनंती आहे. आज आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला किंवा ज्या प्रकार जो प्रकार ज्या भागामध्ये घडला त्या भागातल्या तिथल्या जे घडवला ज्यांनी किंवा घडविते आहेत, प्रशासन असेल किंवा कोणी परजिल्ह्यातील येऊन तिथे अवैध व्यवसाय करणारे असेल, यांना आपल्या माध्यमातून मला काही सांगायचं आहे. आणि ते सांगण्याचं कारण असं आहे की काल एका पर्यटन स्थळावरती चक्क ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील एक नावलौकिक असलेलं पर्यटन स्थळ आहे, जिथे हजारो लाखोच्या संख्येने पर्यटन पर्यटक येतात आणि अशा पर्यटन स्थळावरती मुख्य स्थळावरती एक जुगार अड्डा चालू करण्यात आला. आणि हा जुगार अड्डा काल मला तिथल्या कार्यकर्त्यांनी कळवल्यानंतर मी तात्काळ तिथले पोलीस निरीक्षक सावंतवाडीतील अमोलजी चव्हाण साहेबांना फोन केला. त्यांची बहीण आजारी असल्यामुळे ते मुंबईत होते. त्यांना कळवल्यानंतर मात्र त्यांनी ज्या पद्धतीने कारवाईची फट तात्काळ कारवाई केली त्याबद्दल त्यांचे आभार आहेत. परंतु त्यांच्या म्हणजे ज्या स्थळात हे सर्व चालू आहे त्या ठिकाणी तिथले पोलीस कर्मचारी, बीट हवालदार असतील, सर्व असतील, हा एवढा मोठा पर्यटन स्थळावरती जुगार अड्डा चालू असताना करतात तरी काय? आणि हा कोणाच्या वरदहस्ताने हा जुगार अड्डा तिथे चालू आहे? हे एक प्रकारचं ह्या पर्यटन स्थळाला बदनाम करण्याचा प्रकार आहे का?
ह्या पर्यटन स्थळाला नावलौकिक जो आज काही मिळव मिळवला आहे, तिथले जे काही आज नावलौकिक पर्यटन स्थळातून पर्यटकांच्या माध्यमातून आलेला आहे ते कुठेतरी फुसण्याचा प्रकार होतोय का? आणि हे सर्व जर प्रकार होत असतील तर मी आपल्या माध्यमातून यांना सांगतो की पुढच्या वेळी जर असा प्रकार त्या ठिकाणी घडला तर शिवसेनेच्या माध्यमातून पहिली ॲक्शन असेल, नंतर पोलीस स्टेशन असेल. कारण हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. ह्या पर्यटन स्थळाचं नाव लौकिक जपण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल. मग अशा तऱ्हेचे अवैध धंदे करणारे परजिल्ह्यातून इथं येऊन त्याला खत पाणी घालणाऱ्या सर्वांना उद्या आमच्याशी सामोरं जावं लागेल. हे व्यवसाय करणारे जे आहेत पर जिल्ह्यातील माणसं इथं येऊन जर स्थानिकांशी वाद करत असतील, स्थानिकांना जव दमदाटी करत असतील आणि जर व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना पहिले फटके आमचे असतील, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे या सर्व अवैध धंद्यांना पाठराखण केली गेलेली आहे त्यांना या जिल्ह्याचे पालकमंत्री वेळोवेळी अवैध धंद्याच्या विरुद्ध भाषा करीत आलेत, ते चौकशी करून या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? अशा तऱ्हेचे पर्यटन जपण्याचं, हे पर्यटन स्थळ जपण्याचं जे नावलौकिक आहे जपण्याचं पालकमंत्री प्रयत्न करणार का? जर यांनी पालकमंत्र्यांनी जपलं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून मात्र जपलं जाईल. आमच्या कर्तव्याची, आमच्या जबाबदारीची जाणीव आम्ही ठेवत या पर्यटन स्थळावर असे जर अवैध धंदे चालू राहतील तर शंभर टक्के येणाऱ्या काळात मोठी कारवाईची मागणी केली जाणार. मग कधी कधी सुक्याबरोबर ओलं जळतं तसंही आहे. मी आपल्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या सांगतो, या पर्यटन स्थळावरती ज्या ठिकाणी काही दुकान व्यवसाय व्यवसाय करत असतील उद्या त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा अप्रत्यक्षरित्या सांगतो की अशा अवैध धंद्यांना आजूबाजूला थारा देऊ नका, नाहीतर आपले जे व्यवसाय आहेत त्याच्यावर सुद्धा उद्या सकाळी कारवाई के होईल. कारण आम्ही आवाज उठवणार आणि आम्ही आवाज उठवला की शंभर टक्के त्याच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे अशा अवैध धंद्यांना खतपाणी घालू नये त्यांनी सुद्धा आजूबाजूच्या व्यावसायिकांनी. मला जे व्हिडिओ आलेले आहेत हे आपल्या माध्यमातून सुद्धा दाखवतो मी. हे जे व्हिडिओ आहेत हा व्हिडिओ मी काल पी आय साहेबांना दिला आणि त्याच्यानंतर पी आय साहेबांनी तात्काळ याच्यावर कारवाई करत तिथला व्यवसाय हा बंद केलेला आहे. कारवाई कुठची झाली अजून कळवली नाही, पण हे दोन व्हिडिओ मला आलेले आहेत ज्या ठिकाणी लोकांची एका ठिकाणी गर्दी आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ते टेबल लावून तिथं व्यवसाय करत असलेलं ते टेबलचं शूटिंग आहे. हा ठिकाणी गर्दी आहे, त्या व्यवसायावरती लोक गोळा झालेली आहेत.
मग तुम्ही म्हणताय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक नाही, तसं नाही लावलं म्हणताय मग.
कर्तव्याची गोष्ट आहे. ह्या पर्यटन स्थळावर लाखो पर्यटक येतात, पोलीस कर्मचारी सातत्याने तिथे असतात, सातत्याने असताना हा व्यवसाय तिथे होतो. म्हणजे तिथले स्थानिक कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी डोळेझाक करतायत ना ह्याकडे, किंवा त्यांची तरी पाठराखण आहे. मग मी म्हटलं तसं पोलीस जसं पालकमंत्र्यांनी जाहीर केलंय की अवैध धंदे आता सिंधुदुर्गात खपवून घेतले जाणार चालणार नाहीत म्हणून, तर मग चालणार नाहीत तर हे काय? आणि ह्याच्यावर आता चौकशी करून पालकमंत्री कारवाई करणार का? आलं लक्षात ना? हे महत्वाचं आहे ना. मग हे आम्हाला बघायचं आहे. पालकमंत्र्यांनी जर बोले बोले तशा चाले असतील तर त्यांनी करून दाखव, चौकशी करून कारवाई करून दाखवावी.